नमस्कार मंडळी, कोकणातील आपल्या ह्या स्वर्गीय प्रवासामध्ये आपण आज दापोलीपासून जवळ असलेल्या kolthare ह्या गावी आलेलो आहोत आणि kolthare ह्या गावाचे ग्रामदैवत कोळेश्वर ह्या मंदिराला आपण आज भेट देण्यासाठी आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जी मेन तुम्हाला कमान दिसते ती kolthare देवस्थानाची मुख्य कमान आहे आणि ह्या कमानीतनं पुढे गेलो की आपल्याला कोळेश्वर भगवानांचं मंदिर लागतं. बाजूला हा एक छोटा प्रवाह आहे. ह्या प्रवाहाने आपण पुढे ह्या निसर्गरम्य वाटेने पुढे गेलं की निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे कोळेश्वरा भगवानांचं मंदिर लागेल. ह्या पायवाटेने आपण पुढे गेलो की आपल्याला थोड्याच वेळात पुढे गेल्यानंतर कोळेश्वर भगवानांचं मंदिर लागतं आणि ह्या वाटेने जाताना आपल्याला नारळाची बरीच झाडे लागतात. बाजूने हा एक छोटा प्रवाह पण आपल्याला इथं बघता येईल. आता पावसाळा होऊन बरेच दिवस झाल्यामुळे याच्यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, पण अत्यंत निसर्गरम्य अशा परिसरामध्ये ह्या मंदिराकडे जायचा रस्ता आहे. चला आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, ह्या मंदिराबद्दल एक आख्यायिका जी रूढ आहे ती मी तुम्हाला सांगतो. अतिप्राचीन काळी येथे भातशेती नांगरत असताना एका कोळ्याला पाणी लाल झालेले दिसले आणि त्याचे नांगराचे फाळसुद्धा लाल झाले होते. ह्या घटनेचा अर्थ त्याला कळाला नाही, म्हणून त्याने येथील स्थानिक ग्रामस्थांना ह्या जागेवर घेऊन आले. परंतु ग्रामस्थांना आणि त्या कोळ्याला सुद्धा ह्या घटनेचा अर्थ व्यवस्थित कळू शकला नाही. नंतर ते परत घरी गेले. रात्री झोपेत त्या कोळ्याला भगवान शंकरांनी साक्षात्कार देऊन सांगितले की ह्या ठिकाणी मी स्वतः प्रगट झालेलो आहे. पुन्हा तो कोळी ह्या गावकऱ्यांना घेऊन तेथे आला तर तिथे त्यांना एक शिवलिंग स्वयंभू असे दिसले. नंतर ह्याच जागेवर पुढे त्यांनी एक देवालय उभं केले. कोळ्यांचा देव तो कोळेश्वर ह्या नावाने हे देवालय पुढे प्रसिद्ध झाले. पायवाटेने आपण आलो की आपल्याला पुढे हा एक साकव लागतो. साकव म्हणजे कोकणामध्ये ग्रामीण भाषेमध्ये जुन्या काळी पुलाला साकव असं म्हणायचं आणि आता बऱ्याच ठिकाणी ह्या साकवाचं रूपांतर नवीन पुलांमध्ये तयार झालेलं आहे. तर ह्या पुलावरून आता आपण पुढे मंदिराकडे गेल्यानंतर समोरच आपल्याला कोळेश्वर भगवानांचा कळस बघायला मिळेल. हे मंदिर अंदाजे 500 वर्ष जुने असावे अशी इतिहासात नोंद आहे. शके 1430 म्हणजेच इसवी सन 1508च्या सुमारास लिहिल्या गेलेल्या सीताराम भट्ट जोशी यांच्याकडील ग्रंथात प्रत्येक पानावर श्री कोळेश्वर अशी नोंद आहे. हे आहे कोळेश्वर देवालयाचे मुख्य प्रवेशद्वार.
kolthare गावापासून जवळच असलेले पंचनदी ह्या गावातील श्री जोशी हे कोळेश्वरांचे मोठे भक्त. इसवी सन 1837च्या सुमारास त्यांनी ह्या मंदिर बांधकामाला सुरुवात केली आणि पुढे लष्करात असलेले लाटे की ज्यांचे मूळ आडनाव भागवत होते त्यांनी पुढील भाग बांधला असे लक्षात येते. उत्तर मध्ययुगीन पेशवेकालीन मराठा शैलीत ह्या मंदिराचे बांधकाम असून मंदिराच्या घुमटाची रचना ही मात्र इस्लामी वास्तुरचनेकडे झुकलेली आहे. कोळेश्वर भगवान हे त्रिगुणात्मक देव आहे, म्हणजे याच्यात ब्रह्मा, विष्णू, महेश ही तिन्ही तत्वे सामावलेली आहेत. ह्या मंदिराच्या गुरुजींकडनं मंदिराबद्दल अजून काही माहिती जाणून घेऊयात.
शेती होती, आत्ता मागे शेती आहे त्याच्यावर. शेती नांगराचा फळाला तो भाग तेवढा लागल्यावर भाग रक्तबंबाळ झाला. एका शेतकऱ्याचा दृष्टांत झाला आणि नंतर तिथे समक्ष म्हणून तिथे देऊळ बांधलं. अशी त्या गोष्टीची आख्यायिका आहे.
स्वयंभू आहे म्हणजे हे.
स्वयंभू स्थान आहे, ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुणात्मक स्थान आहे. समोर मंदिर आहे, प्रदक्षिणा कोणी घालतात त्यावर नुसता शंकर आहे.
बरं बरं. हे साधारणतः किती वर्ष जुनं आहे गुरुजी?
500 वर्षापूर्वीचं साधन कालमान अंदाजे.
500 वर्षापासून आहे.
भावे बर्वे मोडक वाड कुलटकुळच्या लोकांचा तो कुलस्थान आहे.
आणि इथं वार्षिक उत्सव केव्हा असतो मंदिराचा? वार्षिक उत्सव केव्हा असतो?
कार्तिक महिन्यात त्रिपुरी पौर्णिमा वार्षिक उत्सव एक असतो, त्रिपुरी पौर्णिमा 7 दिवस असतो.
बरं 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 बरं. आम्ही ज्या दिवशी ह्या कोळेश्वर देवालयाला भेट दिली त्या दिवशी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे ह्या परिसरात श्री गणेश भगवानांचा उत्सव साजरा केलेला गेला होता. गणपती भगवान आणि कोळेश्वर भगवानांचे दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला असलेल्या परिसरात आम्ही आलो. येथे खाली लाल दगडी चिऱ्यांची फरशी लावलेली होती आणि समोर एक सुंदर तुळशी वृंदावन होतं. तुळशी वृंदावनाच्या समोर येथे लक्ष्मी विष्णूचे अत्यंत सुंदर असे मंदिर सुद्धा आहे. मंदिर परिसराला लाल दगडी चिऱ्यांचे वॉल कंपाऊंड आहे आणि त्याच्याच बाजूला येथे जुनी प्राचीन अशी पायऱ्यांची चौकोनाकृती एक विहीर आहे. सद्यस्थितीत विहिरीच्या पाण्याचा वापर नसल्यामुळे विहिरीचे पाणी काही प्रमाणात खराब झालेले होते.
कोळेश्वर भगवानांच्या मंदिराच्या सभामंडपाच्या समोर आपल्याला देवीचे एक दुसरे मंदिरसुद्धा दिसते. ह्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला तांदळ स्वरूपात देवीचे दर्शन घडते आणि इथे लाकडी मंदिरसुद्धा सुरेख बांधणीचे आपल्याला बघावयास मिळते.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा कोकणातील भटकंतीच्या दरम्यान kolthare ह्या गावात आलात तर ह्या कोळेश्वर भगवानांच्या मंदिराला आवर्जून भेट द्या.